नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बौद्धिक कामं सुरळीत करण्यासाठी आरोग्यसंपदा आवश्यक, म्हणूनच आरोग्यसुविधा सर्वांपर्यंत पोहोचवा, राष्ट्रपती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेश दौऱ्यावर, वाराणसीमध्ये मोठ्या विकास कामांची नांदी अपेक्षित. येत्या दहा वर्षात उत्तर प्रदेशाला उत्तम प्रदेश बनवून भाग्य बदलायचं असेल तर सपा बसपाच्या चक्रातून बाहेर पडा, पंतप्रधानांचं उत्तर प्रदेश जनतेला आवाहन. दहशतवाद ही जागतिक समस्या असून तिचा बिमोड करण्यासाठी सर्व देशांनी एकत्र येण्याची गरज, राजनाथ सिंह यांचं बहारिन दौऱ्यात निवेदन. जम्मू काश्मीरच्या कानाचक या क्षेत्रात पाकिस्तानकडून गोळीबार, एक बालक मृत्युमुखी, चार नागरिक जखमी. आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती भागात पोलिसांशी झालेल्या चकमकीत अठरा नक्षलवादी ठार. समाजवादी पक्षातल्या अंतर्गत वाद सोडवण्यासाठी अध्यक्ष मुलायमसिंह यादव यांनी बोलावलेल्या बैठकीत तोडगा नाही. आणि हाजीअली दर्ग्यात स्त्रियांनाही प्रवेश द्यायला हाजीअली दर्गा समितीची सर्वोच्च न्यायालयासमोर मान्यता, महिलांच्या प्रवेशासाठी स्वतंत्र व्यवस्था करणार. आणि आता सविस्तर वृत्त. बौद्धिक कामं सुरळीतपणे करता येण्यासाठी आधी शारीरिक आरोग्य संपदा महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं. गुजरातमध्ये अंकलेश्वर इथे सरदार पटेल रुग्णालय आणि हृदय संस्थेचं उद्घाटन राष्ट्रपतींच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. जागतिक व्यासपीठावर देशाला सर्वोच्च स्थान मिळवून देण्यासाठी आधी सर्वांपर्यंत आधुनिक आरोग्य सुविधा पोहोचवण्याची गरज राष्ट्रपतींनी यावेळी अधोरेखित केली. याआधी भरूचमधील पुनर्निर्मित सेवाश्रम रुग्णालयाला भेट देऊन महात्मा गांधी आणि सरदार पटेल यांच्या प्रतिमांचं राष्ट्रपतींनी अनावरण केलं. समाजाच्या आणि देशाच्या हितासाठी योगदान देण्याचं माध्यम म्हणून शिक्षणाचा विचार झाला पाहिजे अशी अपेक्षा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी यावेळी व्यक्त केली. येत्या दहा वर्षात उत्तर प्रदेशाला उत्तम प्रदेश बनवून भाग्य बदलायचं असेल तर सपा बसपाच्या चक्रातून बाहेर पडा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशच्या जनतेला केलं. ते आज उत्तर प्रदेशात बुंदेलखंडातील महोबा इथे एका जनसभेत भाषण करत होते. आजही देशात इमानदार लोक आहेत, त्यामुळे देश सुरळीत असल्याचं मोदी यांनी सांगितलं. त्यामुळे देशस्तरावर घोटाळ्यांचं चित्र दिसत नाही. याउलट उत्तर प्रदेशात कोणताही पक्ष सत्तेवर असला तरी भ्रष्टाचाराचा खेळ सुरू असलेला दिसतो, याकडे पंतप्रधानांनी उत्तर प्रदेशच्या जनतेचं लक्ष वेधलं.
माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी नदी जोडणी प्रकल्पाचा नारा दिला होता. नदी जोडणी प्रकल्पाची अंमलबजावणी झाली तर कोरड्या नद्यांमध्येही पाणी जमा होऊन भूपृष्ठाखालची पाण्याची पातळीही वाढेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर असून वाराणसी इथे मोठ्या विकास कामांची नांदी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सिंचन आणि शेतकऱ्यांच्या कल्याणाशी संबंधित एक मोठी योजना यावेळी जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. या दौऱ्यात पंतप्रधान वाराणसीला भेट देणार आहेत. ऊर्जा गंगा प्रकल्पाची कोनशिला आज त्यांच्या हस्ते बसवली जाणार आहे. वाराणसीत अंदाजे तेरा हजार कोटी रुपयांच्या नैसर्गिक वायू वाहिनी प्रकल्पाचा प्रारंभही पंतप्रधान आज करणार आहेत. दहशतवाद ही जागतिक समस्या असून तिचा बिमोड करण्यासाठी सर्व देशांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. मनामा इथे तीन दिवसांच्या बहारीन दौऱ्याच्या आरंभी ते काल रात्री भारतीय समुदायाशी बोलत होते. भारतीय अर्थव्यवस्था ही सध्या जगात सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून गुंतवणूक आकर्षित करून घेण्यातही भारत आघाडीवर आहे, असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारनं घडवून आणलेल्या रचनात्मक आणि प्रक्रियात्मक बदलांमुळे देशातला भ्रष्टाचार कमी करण्यात यश येत असल्याचे सिंह यांनी सांगितलं. बहारीननं तिथे भारताची एक लहान प्रतिकृती तयार करण्याचा उपक्रम हाती घेतला असून उभय देशांचे संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं ही अतिशय स्वागतार्ह गोष्ट आहे, असंही सिंह यांनी सांगितलं.
टेररिज्म को जिस तरीके से स्पॉन्सर किया जा रहा है, ये नहीं होना चाहिए। और टेररिज्म एक ग्लोबल फेनोमेनन बन गया है। कोई एक देश चाहे कि टेररिज्म के चैलेंजेस को मीट आउट कर ले, उस पर विजय प्राप्त कर ले, तो कोई आसान काम नहीं है। मैं ये मानता हूं कि पूरी इंटरनेशनल कम्युनिटी को साथ आना होगा। पठानकोट एयरबेस और उरी पर हुए अटैक को कंडेम ही नहीं किया, बल्कि यह भी कहा बहरीन ने, भारत जो भी एक्शन लेगा उसके साथ बहरीन खड़ा रहेगा। ये कोई छोटी बात।
जम्मू काश्मीरच्या कानाचक या क्षेत्रात पाकिस्ताननं आज केलेल्या गोळीबारात एका सहा वर्षीय बालकाचा मृत्यू झाला, तर अन्य चार नागरिक जखमी झाले. पाक प्रणित हिंसाचाराच्या दुसऱ्या एका घटनेत आज कुपवाडामध्ये सुरक्षा दलांशी दहशतवाद्यांची चकमक घडून आली. यात एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात यश मिळालं असून परिसरात अजूनही शोध मोहीम सुरू असल्याची माहिती लष्करानं दिली आहे. काल रात्री आर एस पुरा क्षेत्रात पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. त्यात बीएसएफ अर्थात सीमा सुरक्षा दलाचे जवान सुशील कुमार गंभीररित्या जखमी होऊन त्यांना वीरमरण आलं. दरम्यान सध्या बहारीनच्या दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी बीएसएफच्या महासंचालकांशी आज संपर्क साधून जम्मूजवळच्या आंतरराष्ट्रीय सीमेवरच्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेतला. पाकला सडेतोड प्रत्युत्तर द्यायला बीएसएफ समर्थ असल्याचा विश्वास राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला.
आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती क्षेत्रात मलकनगिरी जंगलात पोलिसांनी अठरा नक्षलवाद्यांना कंठस्नान घातल्याची माहिती आंध्रप्रदेशच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आज दिली. या कारवाईमध्ये आंध्रप्रदेशच्या नक्षलविरोधी दलाचे दोन जवान जखमी झाले असून त्यांच्यावर विशाखापट्टणमच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलिसांनी एके सत्तेचाळीस प्रकारच्या चार रायफली ताब्यात घेतल्या. रामगुडा परिसरात अजूनही काही नक्षलवादी दडून बसल्याची माहिती मिळाल्यामुळे तिथे अजूनही शोध मोहीम सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पक्षांतर्गत विवादांवर चर्चा करण्यासाठी समाजवादी पार्टीचे अध्यक्ष मुलायमसिंह यादव यांनी लखनौ इथे बोलावलेल्या बैठकीत मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. माझे वडील माझे गुरु आहेत. मी जनतेच्या कल्याणासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. मी नवा पक्ष का काढू असंही ते म्हणाले. अनेक जण आमच्या कुटुंबात दुही माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र गैरवर्तणूक करणाऱ्यांना कसं रोखायचं हे माहिती आहे असं ते म्हणाले. मात्र मुलायमसिंह यांची इच्छा असल्यास मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होण्याची तयारीही अखिलेश यांनी दाखवली आहे. समाजवादी पक्ष सध्या बिकट स्थितीतून जात असून आपापसातली भांडणं विसरायला हवीत असं मुलायमसिंह यांनी यावेळी सांगितलं. अमरसिंह तसंच शिवपाल यादव यांनी आपल्याला केलेली मदत विसरू शकणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र मुख्यमंत्री पदावरून अखिलेशला हटवणार नाही असा निर्वाळा मुलायमसिंह यांनी दिला. मुख्यमंत्री अखिलेश यांनी आपले काका आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शिवपाल यादव आणि इतर तीन मंत्र्यांची पदावरून हकालपट्टी केली. तर दुसरीकडे पक्षप्रमुख मुलायमसिंह यादव यांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून चुलत भाऊ आणि पक्षाचे सरचिटणीस रामगोपाल यादव यांना सहा वर्षांकरता पक्षातून निलंबित केलं आहे. या पार्श्वभूमीवर तसंच पक्षांतर्गत वाद विवादांवर या बैठकीत चर्चा झाली. समाजवादी पक्षामध्ये टोकाचा सत्ता संघर्ष निर्माण झाला आहे. समाजवादी पक्षाचा रौप्य महोत्सव तसंच अवघ्या काही महिन्यांवरून ठेपलेल्या विधानसभा निवडणुका यांच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षात हे वादविवाद होत आहेत. पक्षांतर्गत मतभेदांबाबत तोडगा काढण्यासाठी पक्षप्रमुख मुलायमसिंह यादव यांनी बोलावलेली ही बैठक वादविवादांमुळे अर्धवट संपवावी लागल्याचं वृत्त आहे. भाजपानं राज्य आणि केंद्रातील सत्तेच्या माध्यमातून केलेली विकास कामं आणि घेतलेले लोकहिताचे निर्णय तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम पक्ष कार्यकर्त्यांनी करून आगामी निवडणुका जिंकाव्यात असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. शिर्डी इथे उत्तर महाराष्ट्र भाजपा पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात मुख्यमंत्री बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि उत्तर महाराष्ट्रातले भाजपा आमदार खासदार या मेळाव्याला उपस्थित होते. भाजपानं आगामी सर्वच निवडणुका गांभीर्यानं घेतल्या असून या निवडणुका जिंकायचा निर्धार दानवे यांनी यावेळी व्यक्त केला.
पुढील बातम्यांकडे वळण्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश द्यायला हाजी अली दर्गा ट्रस्टनं मंजुरी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयात आज झालेल्या सुनावणी दरम्यान ट्रस्टनं एका प्रतिज्ञापत्राद्वारे ही माहिती दिली. दर्ग्यात महिलांना प्रवेशासाठी नवीन मार्ग बनवण्यात येईल असंही ट्रस्टनं न्यायालयाला सांगितलं. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी दोन आठवड्यात करण्याचं आश्वासन दिलं. सर्वोच्च न्यायालयानं यासाठी चार आठवड्यांची मुदत दिली आहे. हज यात्रेसाठीचा कोटा वाढवण्यासंदर्भात केंद्र सरकार सौदी अरेबियाच्या सरकारशी बातचीत करत असल्याची माहिती केंद्रीय अल्पसंख्याक विकास मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी दिली आहे. ते आज मुंबईत हज समितीच्या बैठकीच्या वेळी वार्ताहरांशी बोलत होते. हाजी अली दर्ग्यातल्या महिलांच्या प्रवेशाबद्दल आडमुठेपणा करणं योग्य नव्हे असंही ते म्हणाले. समान नागरी कायदा आणि तीन तलाक हे दोन वेगळे विषय आहेत असं सांगून सर्वांची मतं लक्षात घेऊन पुढे जाण्यावर सरकारचा भर असेल असंही नक्वी म्हणाले. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते सांताक्रूझ इथल्या इको फ्रेंडली ग्रीन स्मशानभूमीचं लोकार्पण झालं. यावेळी पूनम महाजन, आमदार आशिष शेलार, उपमहापौर अलका केळकर, मुंबई महापालिका आयुक्त अजोय मेहता उपस्थित होते. या स्मशानभूमीमध्ये शवदहनासाठी पाईपद्वारे नैसर्गिक वायूचा पुरवठा केला जाणार आहे. यामुळे वृक्षांची होणारी कत्तल टाळता येईल, तसंच शवदहनामुळे होणारे प्रदूषणही रोखणं शक्य होणार आहे. दररोजच्या आहारातून भरपूर कॅलरी मिळवणं हा उद्देश न ठेवता आवश्यक तेवढा आहार नियमित वेळेवर घ्यावा असं आवाहन वैद्य पल्लवी कोथळकर यांनी केलं. उस्मानाबाद जिल्ह्यात धन्वंतरी जयंतीनिमित्त आयुर्वेद व्यासपीठ व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी आहारातून आरोग्याकडे या विषयावर त्या बोलत होत्या. मनुष्याला होणाऱ्या सर्व रोगांवर आहारातूनच उपाय करणं शक्य असल्याचे कोथळकर यांनी सांगितलं. ऋतूनुसार आहार बदलावे, योगासनं प्राणायाम नियमित करावीत, त्यामुळे पचन प्रक्रिया योग्य रीतीनं काम करते. तसंच आहार सात्विक असावा, भूक लागल्यावरच आहार घ्यावा, या सर्व बाबींवर शरीराचं चक्र अवलंबून असतं असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्साहानं प्रतिसाद दिला. नांदेडमध्ये मुलमुले रुग्णालयाच्या वतीनं डॉक्टर आणि रुग्णांच्या संबंधांचा मागोवा घेणारा परिसंवाद नुकताच आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र राज्य I am एचे अध्यक्ष आणि नागपूरचे प्रसिद्ध शल्यचिकित्सक डॉक्टर यशवंत देशपांडे यांच्यासह डॉक्टर अनिकेत बनसोड यांनी मार्गदर्शन केलं.
रुग्णाची मनस्थिती समजून घेऊन त्यावर मानवीय दृष्टिकोनातून उपचार करण्यावर डॉक्टरांचा भर असावा असं यावेळी डॉक्टरांनी सांगितलं. तसंच डॉक्टर आणि रुग्णांमधल्या संवाद कौशल्याचं महत्त्व यावेळी विशद करण्यात आलं. सांगली जिल्ह्यातल्या पेठ इथे काल रामोशी समाजाचा राज्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. रामोशी समाजाला स्वतःचा असा व्यवसाय नाही, त्यामुळे जगण्याची साधनं बदलली तरच इतिहास बदलता येईल असं मत रामोशी राज्य कृती समितीचे उपाध्यक्ष मोहन मदने यांनी यावेळी व्यक्त केलं. समाज एकसंध नसल्यामुळे अजूनही या समाजाला त्रास सहन करावा लागत आहे असं मत भाजपचे गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलं. या मेळाव्यात क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या नावानं स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा तसंच भिवंडी इथे उमाजी नाईकांचं स्मारक उभारण्याचा ठरावही मांडण्यात आला. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करू नये, कोपर्डी घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी तसंच बहुजन समाजाला मिळालेले संविधानात्मक अधिकार कायम राहावेत या मागण्यांसाठी अहमदनगरमध्ये आज बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चासाठी आज सकाळपासून जिल्ह्यात बहुजन समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. चोहोबाजून येणारे मोर्चेकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाच्या घोषणा देत आहेत. सीमेवर पहारा देऊन सैनिक देशाचं संरक्षण करतो, तर शेतकरी शेतात राबून सर्वांना जगवतो. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं जागरूक राहावं असं आवाहन मेजर जनरल प्रीती सिंग यांनी केलं. पुण्यातल्या बिबेवाडी इथे लायन्स क्लबच्या शताब्दी महोत्सवानिमित्तानं उरीतील शहीद जवानांना अभिवादन आणि त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला. मराठवाड्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी युवा शिबिराचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. जवान आणि किसान राष्ट्राच्या हितासाठी आपल्या परीने योगदान देत असतात. आपणही जबाबदार नागरिक म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असंही ते म्हणाले. उरी हल्ल्यात शहीद झालेल्या लान्स नाईक गलांडे, शिपाई विकास कुळमेथे, संदीप ठोक, पंजाब उईक या शहीद जवानांच्या कुटुंबियांचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला ब्रिगेडियर त्यागी यांच्यासह लायन्स क्लबचे ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. भाजपा पुरस्कृत वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचं उद्घाटन माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झालं. पनवेलच्या चांगुकाना ठाकूर महाविद्यालयात झालेल्या या सोहळ्याला भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या संघटनेच्या वतीनं सर्व कामगारांना पंतप्रधान कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रशिक्षण दिलं जाणार असून कौशल्य प्रमाणपत्रही मिळणार आहे. या व्यतिरिक्त पंडित दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेअंतर्गत तीन वर्षात दहा लाख ग्रामीण तरुणांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे असं प्रशांत ठाकूर यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातल्या सर्व कामगारांच्या हक्कांसाठी सदैव लढा देण्यासाठी भाजपा सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहील अशी ग्वाही रामशेठ ठाकूर यांनी यावेळी दिली.
सामाजिक समस्यांवर प्रकाश टाकणारी प्रबोधनपर गीतं सादर करून वाशिम जिल्ह्यात शाहीर वामन वाणी एक अनोखा उपक्रम राबवत आहेत. कुठल्याही मानधनाच्या अपेक्षेशिवाय सुरू असलेला हा लोकजागर ग्रामीण भागात लोकप्रिय ठरत आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जाऊन वर्षानुवर्ष सुरू असलेल्या अनिष्ट प्रथांविरुद्ध आवाज उठवत त्यातून बाहेर पडण्याचं आवाहन शाहीर वाणी ग्रामस्थांना करत आहेत. स्त्री भ्रूण हत्या, व्यसनाधीनता यासारख्या सामाजिक समस्यांवर वाणी यांचा हा उपक्रम प्रभावी ठरताना दिसत आहे.
पावले, पण लोकांनी कोणा त्याचं काही मेळ हाती घेतला नाही. पण त्याच्यानंतर असा कार्यक्रम झाला, संपूर्ण स्वच्छता अभियान. पण शेवटी असं झालं, अशानं जरी लोक ऐकले नाही, पण मोदींना आता असा विचार केला की स्वच्छ भारत अभियान म्हणजे सगळा भारत देश हागणदारी मुक्त झाला पाहिजे.
नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या डोंबिवली इथल्या कार्यालयाचं उद्घाटन साहित्यिक डॉक्टर उल्हास कोल्हटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. आगरी युथ फोरम या आयोजक संस्थेच्या माध्यमातून हे संमेलन येत्या जानेवारी अथवा फेब्रुवारी महिन्यात डोंबिवली इथे आयोजित करण्यात येत आहे. त्या संमेलनाचे मध्यवर्ती कार्यालय आहे. या साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह तयार करण्यासाठी घेण्यात आलेल्या स्पर्धेत एकसष्ट जणांनी भाग घेतला होता. त्यातल्या सुमित म्हात्रे यांचं बोधचिन्ह निवडण्यात आलं आहे. त्याबद्दल सुमित म्हात्रे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. दिवाळी आली की घरोघरी साफसफाईला सुरुवात होते. लखलखीत स्वच्छ झालेल्या घरात दीपपूजन करून लक्ष्मीचं स्वागत केलं जातं. म्हणूनच घराघरातली जळमट, अस्वच्छता दूर करणाऱ्या केरसुणीला या दिवशी लक्ष्मीचं स्थान दिलं जातं. ही लक्ष्मीरूपी केरसुणी कशी तयार होते, आपल्या घरात कशी येते, याचा हा वृत्तांत.
आपल्याला स्वच्छता करण्यासाठी जी केरसुणी लागते ती शिंदीच्या किंवा खजुराच्या झाडाच्या पानापासून केली जाते. पिढ्यानपिढ्या मातंग समाजाचे लोक हे काम करतात. ह्यांना शिराया असंही म्हणतात. महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार तसंच मध्य प्रदेशातून शिंदीची पानं किंवा तयार केलेल्या केरसुण्या विक्रीसाठी येतात. याची होलसेल भावात किंमत नाशिकमध्ये चाळीस ते पन्नास रुपये आहे. केरसुणी विक्रीच्या व्यवसायात प्रामुख्याने महिलांचा सहभाग असतो. दर दिवशी एका दिवसात जागेवर बसून किमान वीस ते पन्नास नगापर्यंत विक्री होते.
विक्रेत्याला दर दिवशी दोनशे ते पाचशे रुपये मिळतात.
आम्हाला काय शिरायचं काय कमाई नाही या वर्षी. दोन रुपये एक नागा मागं भेटते, आम्हाला काय भेटत नाही, कारण का मालच महाग झाले चालू वर्षी. नाही तर स्वस्त असतात, आम्ही गिरायकाला स्वस्त देतो, पण या वर्षी चालू वर्षी महाग माल भेटला आम्हाला.
शिरायांची मूठ बनवणं ही एक कलाकुसरीची बाब समजली जाते आणि म्हणून मग त्या केरसुणीची किंमत त्यावरून ठरते. एकाच कुटुंबातील माणसं या केरसुणी उत्पादनात वेगवेगळी कामं करून चरितार्थ चालवताना दिसतात. दिवाळीत मोठ्या केरसुणीबरोबर पूजेसाठी छोट्या केरसुणीला पण मागणी असते. तिची लक्ष्मीपूजनाच्या वेळी पूजा केली जाते. वरवर साधा वाटणारा हा व्यवसाय अक्षरशः लाखो लोकांना रोजगार पुरवत आहे.
ज्येष्ठ कवयित्री दिवंगत शांता शेळके यांच्या पुणे जिल्ह्यातल्या मंचर या जन्मगावी शांता शेळके प्रतिष्ठानच्या वतीनं साहित्य गौरव पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी भारत नारायण वेदपाठक यांना समाजभूषण, विनोद गलांडे पाटील यांना समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तर वनिता तेंडुलकर, अरुणा पाटील, नेहा भांडारकर, योगिनी पांडे आणि राजेंद्र टिळे यांना साहित्यासाठीचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शांता शेळके प्रतिष्ठाननं चालवलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. ही परंपरा महाराष्ट्रानं चालवली तर मराठी साहित्य आणखीन समृद्ध होईल, असं मत मोरे यांनी यावेळी व्यक्त केलं. अन्नपूर्णा या पाकशास्त्रावरील लोकप्रिय पुस्तकाच्या लेखिका मंगला अच्युत बर्वे यांचं काल मुंबईतल्या निवासस्थानी वृद्धापकाळानं निधन झालं. त्या एकोणनव्वद वर्षांच्या होत्या. आज सकाळी दादर स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बर्वे यांनी मांसाहारी इच्छाभोजन, चायनीज पदार्थ यासह खाद्यपदार्थांवरची विविध पुस्तकं लिहिली. अन्नपूर्णा, डोहाळे वारसे, रुखवताचे पदार्थ, लोकरीनी विणून केलेली खेळणी अशी त्यांची अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बौद्धिक कामं सुरळीत करण्यासाठी आरोग्य संपदा आवश्यक, म्हणूनच आरोग्यसुविधा सर्वांपर्यंत पोहोचवा, राष्ट्रपती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेश दौऱ्यावर, वाराणसीमध्ये मोठ्या विकास कामांची नांदी अपेक्षित. येत्या दहा वर्षात उत्तर प्रदेशाला उत्तम प्रदेश बनवून भाग्य बदलायचं असेल तर सपा बसपाच्या चक्रातून बाहेर पडा, पंतप्रधानांचं उत्तर प्रदेश जनतेला आवाहन. दहशतवाद ही जागतिक समस्या असून तिचा बिमोड करण्यासाठी सर्व देशांनी एकत्र येण्याची गरज, राजनाथ सिंह यांचं बहारिन दौऱ्यात निवेदन. जम्मू काश्मीरच्या कानाचक या क्षेत्रात पाकिस्तानकडून गोळीबार, एक बालक मृत्युमुखी, चार नागरिक जखमी. आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती भागात पोलिसांशी झालेल्या चकमकीत अठरा नक्षलवादी ठार.
समाजवादी पक्षातले अंतर्गत वाद सोडवण्यासाठी अध्यक्ष मुलायमसिंह यादव यांनी बोलावलेल्या बैठकीत तोडगा नाही. आणि हाजी अली दर्ग्यात स्त्रियांनाही प्रवेश द्यायला हाजी अली दर्गा समितीची सर्वोच्च न्यायालयासमोर मान्यता, महिलांच्या प्रवेशासाठी स्वतंत्र व्यवस्था करणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.